नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई महापौर पदासाठी शिवसेनेतर्फे विश्वनाथ महाडेश्वर तर काँग्रेसतर्फे विठ्ठल लोकरेंचा अर्ज दाखल, मात्र भाजपाचा अलिप्त राहण्याचा निर्णय. मुंबई महानगरपालिकेमध्ये पारदर्शकतेचे रक्षक म्हणून भूमिका निभावणार, मुंबईसाठी स्वतंत्र उपलोकायुक्त नेमणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. मणिपूर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात भरघोस मतदान, तर उत्तर प्रदेशात सहाव्या टप्प्यासाठी दुपारपर्यंत सुमारे 39% मतदान. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठीचा प्रचार शिगेला. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह इतर पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या सभा. वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या बैठकीत एकीकृत जीएसटी आणि मध्यवर्ती जीएसटी कायद्याच्या अंतिम मसुद्याला मंजुरी. येत्या काळात महाराष्ट्र संरक्षण आणि हवाई संरक्षण उत्पादन निर्मितीचं हब बनेल, संरक्षण मंत्री पर्रीकर यांचा विश्वास. महाराष्ट्राचं संरक्षण आणि हवाई उत्पादन निर्मितीसाठी स्वतंत्र धोरण, 1 लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. आंबेडकरी साहित्यिक डॉक्टर कृष्णा किरवले यांच्या पार्थिवावर कोल्हापुरात अंत्यसंस्कार. आणि बंगळुरू क्रिकेट कसोटीत ऑस्ट्रेलियाच्या फिरकीपुढे पहिल्या डावात भारतीय संघ अवघ्या 189 धावात गारद. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई महापौर पदाच्या निवडणुकीसाठी शिवसेनेतर्फे विश्वनाथ महाडेश्वर यांनी तर काँग्रेसकडून विठ्ठल लोकरे यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. शिवसेनेतर्फे हेमांगी वरळीकर यांनी उपमहापौरपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. महापौरपदासाठी भाजपाची रणनीती निश्चित करण्यासाठी सुकाणू समितीची आज मुंबईत बैठक झाली. महापौर, उपमहापौर, स्थायी समिती, बेस्ट समिती तसंच प्रभाग समितीची निवडणूक न लढवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. मुंबईचं हित लक्षात घेऊन हा निर्णय घेतला असून गरज पडली तर शिवसेनेला मदत करू असंही मुख्यमंत्री म्हणाले. मात्र इतर कुठल्याही पक्षाला मदत करणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मुंबई महानगरपालिकेत पारदर्शकतेचे रक्षक म्हणून आम्ही भूमिका निभावू असं सांगतानाच मुंबईसाठी विशेष उपलोकायुक्तांची नेमणूक करणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मुंबई महानगरपालिकेत कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत न मिळाल्यानं आता 8 मार्चला होणाऱ्या महापौरपदाच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी आज दुपारी 1 वाजेपर्यंत 39% मतदान झालं आहे. उत्तर प्रदेशात पूर्व भागातल्या महाराजगंज, कुशीनगर, गोरखपूर, देवरिया, आझमगड, मऊ आणि बलिया या 7 जिल्ह्यांमध्ये 49 मतदारसंघात आज सहाव्या टप्प्यासाठी मतदान झालं. या टप्प्यात 575 पुरुष उमेदवार तर 60 महिला उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं. कोणताही अनुचित प्रकार न घडता मतदान शांततेत पार पडलं. या टप्प्यात भाजपा, बसपा आणि सपा काँग्रेस आघाडीत काटेकी टक्कर झाल्याचं समजतं. मणिपूर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी आज भरघोस मतदान झालं. दुपारी 3 वाजेपर्यंत सुमारे 80% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता आणि मतदान केंद्राबाहेर लांबच लांब रांगा दिसून येत होत्या. या रांगांमुळेच मतदानाच्या एकूण टक्केवारीत आणखी वाढ होईल असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. गेल्या 2 निवडणुकांमध्ये मणिपूरमध्ये 80% मतदान झालं होतं. मात्र यावेळी या टक्केवारीत आणखी वाढ अपेक्षित आहे असं निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी सांगितलं. निवडणुकीच्या आजच्या पहिल्या टप्प्यात 38 जागांसाठी मतदान झालं. एकूण 168 उमेदवार निवडणूक लढत आहेत. काही तुरळक प्रकार वगळता मतदान शांततेत पार पडल्याचं वृत्त आहे. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठीचा प्रचार शिगेला पोहोचला असून बहुतेक सर्वच राजकीय पक्षांचे दिग्गज नेते प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. येत्या 8 मार्चला उत्तर प्रदेशच्या गाझीपूर, वाराणसी, चंदवली, मिर्झापूर, भदोही, सोनभद्र आणि जौनपूर या 7 जिल्ह्यांमध्ये 40 मतदारसंघांसाठी निवडणूक होणार आहे. यासाठी 535 उमेदवार रिंगणात असून सुमारे 1 कोटी 40 लाख मतदार त्यांचं भवितव्य ठरवतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसीमध्ये प्रचारसभा घेतली. समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांनी भदोही इथं प्रचारसभा घेतली, तर काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी वाराणसी इथं रोड शोद्वारे प्रचार केला. बसपाच्या अध्यक्ष मायावती यांनीही ठिकठिकाणी प्रचारसभांचा धडाका लावला आहे. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराशी निगडीत काही महत्त्वपूर्ण कायद्यांना वस्तू आणि सेवा कर परिषदेनं आज अंतिम रूप दिलं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्ली इथं झालेल्या वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या बैठकीत एकीकृत जीएसटी आणि मध्यवर्ती जीएसटी कायद्याच्या अंतिम मसुद्याला मंजुरी देण्यात आल्याचं जेटली यांनी बैठकीनंतर सांगितलं. येत्या 9 मार्चपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात हे मुद्दे सदनात चर्चेसाठी मांडले जातील अशी माहिती त्यांनी दिली. वस्तू आणि सेवा कराशी संबंधित आणखी 4 कायद्यांवर परिषदेच्या मंजुरीची मोहर उमटायची असून परिषदेच्या पुढल्या बैठकीत त्यावर निर्णय होईल असंही ते म्हणाले. यापूर्वी निश्चित केलेल्या 5, 12, 18 आणि 28% कर आकारणीच्या धोरणानुसार जीएसटीचा दर असेल असं जेटली यांनी सांगितलं. 1 जुलै 2017 पासून संपूर्ण देशभरात जीएसटी लागू होण्याच्या दृष्टीनं अनुकूल परिस्थिती असल्याचंही ते म्हणाले.
महाराष्ट्रात संरक्षण क्षेत्राशी संबंधित अनेक संस्था तसंच खासगी उद्योग आहेत. राज्यात उच्च दर्जाची शैक्षणिक गुणवत्ता असून कायदा आणि सुव्यवस्था उत्तम आहे. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्र संरक्षण आणि हवाई संरक्षण उत्पादन निर्मितीचं हब बनेल असा विश्वास संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केला. Defence and aerospace make with Maharashtra या आज मुंबईत आयोजित केलेल्या परिषदेत ते बोलत होते. मेक इन इंडिया अंतर्गत देशात संरक्षण उत्पादन निर्मितीसाठी पावलं उचलण्यात आली आहेत. महाराष्ट्रात या क्षेत्रासाठी सुयोग्य वातावरण असून कुशल मनुष्यबळ आणि उत्पादनाचा कमी खर्च यामुळेही या क्षेत्रातल्या उद्योगांना वाढीसाठी वाव आहे, असंही पर्रीकर यांनी सांगितलं. महाराष्ट्रात संरक्षण आणि हवाई उत्पादन क्षेत्रातील गुंतवणुकीला चालना मिळावी यासाठी राज्य सरकारनं स्वतंत्र धोरण तयार केलं आहे. या माध्यमातून सुमारे 33,500 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून 1 लाख रोजगार निर्मिती व्हायला मदत होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या क्षेत्रातल्या कंपन्यांना सहाय्य म्हणून राज्य सरकार 1,000 कोटी रुपयांचा निधी उभारणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या क्षेत्रातल्या विविध तज्ज्ञांनी या परिषदेत आपली मतं मांडली. उद्योग विभागाचे प्रधान सचिव अपूर्व चंद्रा यांनी राज्यानं आखलेल्या या क्षेत्रासाठीच्या विशेष धोरणाचं सादरीकरण केलं. संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, संरक्षण विभागाच्या अतिरिक्त सचिव सुरीन रंजन तसंच राज्य सरकारमधील सनदी अधिकारी आणि अनेक देशांचे वाणिज्य दूत यावेळी उपस्थित होते. पुण्यातल्या बालेवाडी इथं रोबोकॉन नॅशनल 2017चं आज आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माईर्स MIT महाविद्यालयातर्फे मुंबई दूरदर्शनचे सेवानिवृत्त अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांना भारतीय संस्कृती दर्शन जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. महाविद्यालयाचे प्रमुख विश्वनाथ कराड यांच्या हस्ते शर्मा यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुंबई दूरदर्शन केंद्राचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर यावेळी उपस्थित होते. 2001 साली जेव्हा रोबोकॉनला सुरुवात झाली तेव्हा फक्त 2 महाविद्यालयं यात सहभागी झाली होती. आता मात्र या खेळाला आंतरराष्ट्रीय महत्त्व प्राप्त झालं असल्याचं आपल्याला आनंद आहे, अशी भावना मुकेश शर्मा यांनी व्यक्त केली. आज झालेल्या अंतिम सामन्यात पुण्याच्या इंजिनिअरिंग महाविद्यालयानं MIT महाविद्यालयाला हरवून स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. विजेत्या संघाला टोकियो इथं होणाऱ्या रोबोकॉन स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. भारत सरकारच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयातर्फे औरंगाबाद इथं राष्ट्रीय आरोग्य जनजागृती अभियानाचं आज आयोजन करण्यात आलं होतं. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते या अभियानाचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली काढली. या रॅलीतून विद्यार्थ्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओचा संदेश दिला. राष्ट्रीय जनजागृती अभियानात आरोग्य विभागातर्फे 300 महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. महिला आणि बालकल्याण विभागातर्फे पौष्टिक आहाराचं महत्त्व विशद करणारं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. सकस आहाराविषयी ग्रामीण महिलांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांची यावेळी सविस्तर माहिती देण्यात आली.
ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक, संशोधक आणि विचारवंत डॉक्टर कृष्णा किरवले यांच्यावर आज सायंकाळी कोल्हापूर इथं पंचगंगेच्या तीरावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी शहरातल्या प्रमुख मार्गावरून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, ज्येष्ठ साहित्यिक गंगाधर पानतावणे, पार्थ पोळके, आमदार सतेज पाटील यांच्यासह आंबेडकरी चळवळीचे आणि पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. बिंदू चौकात घेण्यात आलेल्या शोकसभेत बोलताना आठवले यांनी किरवले यांच्या हत्येचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत त्यांच्या हत्येची सीबीआयमार्फत चौकशी करण्याची मागणी केली. किरवले यांची हत्या म्हणजे आंबेडकरी विचारांचा खून असल्याचं सांगून अशा भ्याड हल्ल्यांनी आंबेडकरी विचार आणि चळवळ विझणार नाही असंही आठवले म्हणाले. लष्कराच्या 22व्या DGQA आंतरविभागीय व्हॉलीबॉल स्पर्धा 2016-17चं पुण्याजवळ खडकी इथं आयोजन करण्यात आलं होतं. दक्षिण विभागानं 22व्यांदा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. अंतिम सामन्यात दक्षिण विभागानं पूर्व विभागावर 25-17, 25-22 आणि 22-11 असा विजय मिळवला. पूर्व विभागातर्फे कृष्णांदी घोष, कौस्तुभ चटर्जी आणि अनिल बंग यांनी सामना जिंकण्यासाठी केलेले प्रयत्न अपुरे पडले. दक्षिण विभागाच्या जगदीश, TJ Shankar आणि विश्वनाथ यांनी चमकदार खेळ केला. यावेळी brigadier Kulkarni, brigadier Ajay Kumar Das, Ashok V Shinde, colonel YC Pande, colonel Deepak Mahajan आणि डॉक्टर युजिन गोमेज उपस्थित होते. मुंबईतल्या मरीन ड्राईव्हजवळ सुरू असलेल्या P1 powerboat शर्यतीत आज प्रेक्षकांना पॉवर बोटिंगचा सागरी थरार अनुभवता आला. ताशी 120 किलोमीटर वेगानं चालणाऱ्या पॉवर बोटींनी उपस्थितांना थक्क केलं. स्पर्धेच्या आजच्या दुसऱ्या दिवशी दोन रोमहर्षक शर्यती पार पडल्या. यामध्ये बलेनो संघानं प्रथम क्रमांक, मिरची मेवरिक्स संघानं द्वितीय तर लॉईड डॉल्फिन्स संघानं तृतीय क्रमांक पटकावला. शर्यतीदरम्यान द्वितीय क्रमांक पटकावण्यासाठी धडपडणाऱ्या मिरची मेवरिक्स संघाची बोट अचानक उलटल्यानं सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला. मात्र बोटीचा कप्तान आणि त्याचा सहाय्यक सुखरूप असल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. उद्या या चित्तथरारक शोची सांगता होणार आहे. आणि आता पाहूया क्रिकेट वृत्त. भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान बंगळुरू इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज ऑस्ट्रेलियानं भारताला पहिल्या डावात अवघ्या 189 धावांवर गारद केलं. आज दिवसअखेर ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या डावात बिनबाद 40 धावा झाल्या आहेत. वॉर्नर 23 धावांवर तर रेनशॉ 15 धावांवर नाबाद आहेत. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय भारताच्या अंगलट आला. ऑस्ट्रेलियाचा फिरकीपटू नाथन लायनच्या फिरकीपुढे भारतीय संघ नामोहरम झाला आणि भारताचा पूर्ण डाव 189 धावांवर आटोपला. सलामीवीर KL राहुलचं शतक 10 धावांनी हुकलं. राहुल वगळता इतर सर्वच फलंदाजांनी निराशा केली. सलामीवीर मुकुंद तर भोपळाही फोडू शकला नाही. चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणे प्रत्येकी 17 धावांवर तंबूत परतले. कर्णधार विराट कोहलीनं निराशा केली आणि तो 12 धावांवर बाद झाला.
करुण नायरनं 26 धावा केल्या. अश्विन, वृद्धिमान साहा, रवींद्र जडेजा, उमेश यादव आणि ईशांत शर्मा या तळाच्या फलंदाजांपैकी एकही जण दुहेरी धावसंख्याही गाठू शकला नाही. हवामान. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात अकोला इथं 37.9 सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 18, नागपूर 37 17, पुणे 35 13, औरंगाबाद 34 16, नाशिक 33 12, कोल्हापूर 35 18, रत्नागिरी 32 17, सोलापूर 38 18 आणि अमरावती कमाल 35 आणि किमान 18 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई महापौरपदासाठी शिवसेनेतर्फे विश्वनाथ महाडेश्वर तर काँग्रेसतर्फे विठ्ठल लोकरे यांचा अर्ज दाखल, मात्र भाजपाचा अलिप्त राहण्याचा निर्णय. मुंबई महानगरपालिकेमध्ये पारदर्शकतेचे रक्षक म्हणून भूमिका निभावणार, मुंबईसाठी स्वतंत्र उपलोकायुक्त नेमणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. मणिपूर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात भरघोस मतदान, तर उत्तर प्रदेशात सहाव्या टप्प्यासाठी सुमारे 57% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठीचा प्रचार शिगेला, पंतप्रधान नरेंद्र मोदींसह इतर पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या सभा. वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या बैठकीत एकीकृत जीएसटी आणि मध्यवर्ती जीएसटी कायद्याच्या अंतिम मसुद्याला मंजुरी. येत्या काळात महाराष्ट्र संरक्षण आणि हवाई संरक्षण उत्पादन निर्मितीचं हब बनेल, संरक्षण मंत्री पर्रीकर यांचा विश्वास. महाराष्ट्राचं संरक्षण आणि हवाई उत्पादन निर्मितीसाठी स्वतंत्र धोरण, 1 लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. आंबेडकरी साहित्यिक डॉक्टर कृष्णा किरवले यांच्या पार्थिवावर कोल्हापुरात अंत्यसंस्कार. आणि बंगळुरू क्रिकेट कसोटीत ऑस्ट्रेलियाच्या फिरकीपुढे पहिल्या डावात भारतीय संघ अवघ्या 189 धावात गारद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मुंबईतल्या कलिना हे उपनगर ते ऑस्करवारी करणारा सनी पवार लायन या हॉलिवूड चित्रपटातून जगासमोर आला. आपल्या अप्रतिम कलाभियानं सर्वांचं लक्ष वेधणारा हा अवघा 8 वर्षांचा कलाकार नुकताच ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात लक्षवेधी ठरला. निमित्त होतं ऑस्कर पुरस्कारासाठी लायन या चित्रपटाला मिळालेलं नामांकन.
कलिना इथलं वास्तव्य ते चित्रपट आणि ऑस्करवारी हा एकूणच घटनाक्रम आणि अनुभव कथन करण्यासाठी लायन या सत्यघटनेवर आधारित चित्रपटातला बालकलाकार सनी पवारला आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आला आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.